विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. प्रथम वर्ष अधिष्ठान अभ्यासक्रमात आपण सामाजिक शास्त्रांचा अधिष्ठान अभ्यासक्रम अभ्यासत आहोत. या अभ्यासक्रमामध्ये अर्थशास्त्र आणि भूगोल हे तिसऱ्या क्रमांकाचं पुस्तक आपल्याला अभ्यासाला आहे. आता या पुस्तकातला अर्थशास्त्र हा जो विषय आहे त्या विषयामध्ये अर्थशास्त्रातील महत्त्वाच्या संकल्पना ज्याचा दैनंदिन जीवनाशी फार घनिष्ठ संबंध आहे त्याचा आपण अभ्यास करत आहोत. या संकल्पनांविषयी अधिक जाणून घेण्याच्या उद्देशाने, दैनंदिन व्यवहारात त्यांचं महत्त्व जाणून घेण्याच्या उद्देशाने आणि या संकल्पना ही तत्व आपण जर आचरणात आणली तर त्याचा आपल्याला काय लाभ होणार आहे हे माहीत करून घेण्याच्या उद्देशाने आज आपण प्राध्यापक डॉक्टर नामदे यांच्याशी बोलणार आहोत. प्राध्यापक डॉक्टर नाबा नामदे हे मनमाड येथील कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात अर्थशास्त्राचे प्राध्यापक आहेत आणि अर्थशास्त्र अध्यापनाचा त्यांचा चोवीस वर्षाचा अनुभव आहे. केवळ अध्यापन करून ते थांबलेले नाही आहेत, तर विविध विषयांवरचे त्यांचे लेख निरनिराळ्या मासिकांमध्ये, जसं त्याच्यामध्ये अर्थसंवाद आहे, योजना आहे, सदर्न इकॉनॉमिस्ट आहे, अशा विविध मासिकांमध्ये त्यांचे लेख प्रसिद्ध झालेले आहेत. शेती अर्थशास्त्र, पाण्याचं व्यवस्थापन, पाण्याचं नियोजन या कार्या या क्षेत्रामध्ये त्यांनी मोठं कार्य केलेलं आहे आणि आपलं संशोधन देखील या क्षेत्रामध्ये केलेलं आहे. अर्थशास्त्राविषयीचं एक प्रारंभिक ज्ञान विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने द्यावं याची फार चांगली हातोटी त्यांच्याकडे आहे आणि याच उद्देशाने आपल्याशी बोलण्याकरता, आपल्या मनातल्या शंका दूर करण्याकरता आम्ही आज त्यांना आमंत्रित केलेलं आहे. आपण प्राध्यापक डॉक्टर नामदे यांच्याशी बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार.
नामदे सर, प्रत्येक व्यक्ती काही ना काही काम करून पैसे मिळवत असते आणि आपल्या गरजा भागवण्याचा प्रयत्न करते, पण अर्थशास्त्रीय दृष्ट्या गरजा म्हणजे काय आणि त्यांची कोणती वैशिष्ट्ये असतात याच्याबद्दल जरा आम्हाला सांगता का?
प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या कामामध्ये सहभागी होऊन उत्पन्न मिळवत असते आणि त्या उत्पन्नाचा विनियोग आपल्या गरजा भागवण्यासाठी करत असते. गरज ही शोधांची जननी असं म्हटलं जातं. त्या गरजेतूनच या सगळ्या आर्थिक क्रियांना सुरुवात होते. साधारणतः एक गरजेची संकल्पना जी आहे ती व्यवहारात आणि अर्थशास्त्रामध्ये आपण वेगवेगळ्या दृष्टिकोनातून वापरतो. व्यवहारामध्ये इच्छा म्हणजे गरज अशा अर्थाने आपण तो शब्द वापरतो. म्हणजे इच्छा आणि गरज यात वेगळे पण नाही, परंतु अर्थशास्त्रामध्ये मात्र इच्छा वेगळी आणि गरज वेगळी. एखादी वस्तू हवी आहे असं वाटणं त्याला आपण साधारणतः इच्छा या नावानं ओळखतो.
या इच्छेचं गरजेमध्ये रूपांतर व्हायचं असेल तर व्यक्तीजवळ साधनं असायला पाहिजेत आणि ती साधनं खर्च करण्याची तयारी असायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळी इच्छेला ह्या खरेदी शक्तीचं पाठबळ मिळतं तेव्हा तिचं रूपांतर गरजेमध्ये होणार असतं. आता याचं उदाहरणाच्या सहाय्याने आपल्याला सांगता येईल की समजा मला मोटारसायकल हवी आहे, ही माझी इच्छा झाली. मोटारसायकल खरेदी करण्यासाठी माझ्याजवळ साधनं आहेत आणि ती खर्च करण्याची माझी तयारी आहे, असं असेल तर त्या इच्छेचं गरजेमध्ये रूपांतर होईल. हा झाला अर्थशास्त्रातला गरजेचा अर्थ. आता गरजेच्या वैशिष्ट्यांचा आपण विचार करू. गरजेचे अनेक वैशिष्ट्ये आहेत. गरजा अमर्याद असतात हे गरजांचं एक वैशिष्ट्य. गरजा अमर्याद असतात म्हणजे आपण सगळ्या गरजा भागवू शकत नाहीत, साधनांच्या तुलनेमध्ये ते जास्त असतात. काही गरजा नव्याने निर्माण होत असतात, काही गरजा पुन्हा पुन्हा उद्भवणाऱ्या असतात, काही गरजा ज्या आहेत त्या एकदा भागवल्यानंतर आपण पुन्हा भागवतो. उदाहरणार्थ सकाळी जेवण केले संध्याकाळी जेवण करावं असं लागतं आपल्याला. साधारणतः आपण साधा जेवण करणारे असू तर आपल्याला पंचपक्वान्नाची आवश्यकता वाटायला लागते. म्हणजे गरजांची मालिका अशी संपत नाही, आपण गरजा भागवत असतो आणि त्या गरजा वाढत जाणाऱ्या असतात. त्यामुळे आपण असं म्हणतो की गरजा अमर्याद आहेत. गरजा वैकल्पिक असतात हे गरजांचं दुसरं वैशिष्ट्य. आता गरजा वैकल्पिक असतात म्हणजे त्या विकल्पानं भागवता येतात, गरजा पर्यायानं भागवता येतात. उदाहरणार्थ आपण थंड पेय घेण्यासाठी शीतपेयाच्या दुकानामध्ये गेलो, तिथे गेल्यानंतर आपल्याला थम्सअप हे थंड पेय पाहिजे, परंतु ते उपलब्ध नसेल तर त्याच्या ऐवजी आपण मिरिंडा, कोका कोला अशा प्रकारचं पर्यायी थम्स पर्यायी थंड पेय घेऊन आपण आपली गरज भागवू शकतो. हे दुसरं वैशिष्ट्य. गरजा तृप्तिक्षम असतात हे त्यांचं तिसरं वैशिष्ट्य सांगता येईल. आता गरजा तृप्तिक्षम असतात याचा अर्थ असा की एखादी गरज आपण वेगळी काढून पूर्ण करू शकतो, कारण आपल्या सगळ्याच गरजा मर्यादित साधनातून भागवत भागवणं शक्य नाही. आपण एखादी गरज वेगळी काढली, त्यासाठी साधनं जमवलीत तर कालांतराने ती आपल्याला भागवता येते आणि म्हणून असं म्हटलं जातं की गरजा या तृप्तिक्षम आहेत. गरजा सापेक्ष असतात हे त्यांचं चौथं वैशिष्ट्य. तर गरजा सापेक्ष असतात म्हणजे त्या व्यक्तीनुसार बदलणाऱ्या असतात, काळानुसार बदलणाऱ्या असतात, स्थळानुसार बदलणाऱ्या असतात. आता व्यक्तीनुसार गरजा बदलतात म्हणजे नेमकं काय, तर समजा एका व्यक्तीला चहा आवडणार आहे तर त्याला चहामध्ये उपयुक्तता वाटेल, परंतु जी व्यक्ती चहा घेत नाही त्या व्यक्तीला चहामध्ये उपयुक्तता वाटणार नाही. गरजा ह्या स्थळ सापेक्ष असतात किंवा स्थलानुसार बदलणाऱ्या असतात, म्हणजे जागा बदलली की साधारणतः गरज बदलणारी असते. आता उदाहरणार्थ थंड प्रदेशातील लोकांना लोकरीच्या कपड्यामध्ये उपयोगिता वाटते, त्यांना त्या ती आपली गरज आहे असं वाटतं, परंतु तेच लोकरीचे कपडे उष्ण प्रदेशातील लोकांच्या दृष्टिकोनातून गरजेची बाब नाहीये. गरजा सापेक्ष असतात या संदर्भामध्ये गरजा काल सापेक्ष असतात हा एक प्रकार आहे. गरजा काल सापेक्ष असतात म्हणजे त्या काळानुसार बदलणाऱ्या असतात. उदाहरणार्थ हिवाळ्यामध्ये आपल्याला छत्रीची गरज भासत नाही, परंतु त्या छत्रीची आपल्याला पावसाळ्यामध्ये गरज भासते.
गरजा परस्पर पूरक असतात हे गरजांचं एक वैशिष्ट्य. तर गरजा परस्पर पूरक असतात याचा अर्थ एक गरज भागवण्यासाठी आपल्याला एकापेक्षा जास्त वस्तूंची आवश्यकता भासणारी असते. उदाहरणार्थ लेखनाची गरज आपल्याला भागवायची आहे तर ती गरज भागवण्यासाठी आपल्याला पेन लागणार आहे, वही लागणार आहे, शाई लागणार आहे. तर ह्या ज्या गरजा आहेत त्या परस्पर पूरक गरजा आहेत. गरजा सवयीच्या बनतात हे गरजांचं अजून एक वैशिष्ट्य. तर गरजा सवयीच्या बनतात याचा अर्थ एखादी वस्तू आपण सहज म्हणून वापरायला लागतो आणि सहज म्हणून वापरत असतानाच ती आपल्या अंगवळणी पडते आणि आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनते. उदाहरणार्थ आपण सहज म्हणून चहा प्यायला लागतो आणि एक अशी वेळ येते की चहाशिवाय आपलं भागतच नाही. म्हणजे गरजा ह्या सवयीच्या बनणाऱ्या असतात. नवीन ज्ञानाबरोबर गरजा वाढत जातात हे त्यांचं एक वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल. आता आपल्याला एखाद्या वस्तूच्या गुणवैशिष्ट्यांची माहिती मिळाली की ती वस्तू आपल्याकडे असावी असं आपल्याला वाटायला लागतं आणि मग ती वस्तू आपण विकत घेतो, आपण आपल्या गरजेसाठी त्या वस्तूचा वापर करायला लागतो. म्हणजे वस्तूच्या गुणवैशिष्ट्यांची माहिती मिळाली की ती वस्तू आपल्याला हवीशी वाटायला लागते. तर अशी गरजांची आपल्याला वेगवेगळे वैशिष्ट्य सांगता येते. आता ही गरजांची जी वैशिष्ट्य, गरजाची जी माहिती आपण बघितली तर माणूस कोणत्या ना कोणत्या आर्थिक क्रियेमध्ये सहभागी होऊन उत्पन्न मिळवतो, गरजा भागवतो. म्हणजे वस्तू घेतल्यानंतर आपण उपभोग घेणारा असतो, उपभोग घेतला म्हणजे त्यातून आपल्याला उपयोगिता मिळणारी असते. अशा प्रकारचं हे चक्र आहे. म्हणजे त्या दृष्टिकोनातून आपल्याला म्हणजे गरज भागवण्यासाठी आपल्याला वस्तूची आवश्यकताही असते.
सर, गरजा भागवण्यासाठी आपल्याला वस्तूंचा उपभोग घ्यावा लागतो आणि वस्तूंमध्ये उपयोगिता असते. तर आता ही उपयोगिता म्हणजे नेमकं काय आणि त्याची काय वैशिष्ट्य असतात हे जर आम्हाला सांगितलं तर फार बरं होईल.
बरोबर आहे सर. उपभोग आपण घेतो म्हणजे वस्तू अथवा सेवेतील उपयोगितेचा आपण वापर करत असतो. आता उपयोगिता ही एक शक्ती आहे. उपयोगिता म्हणजे वस्तू अथवा सेवेतील मानवी गरज भागवण्याची शक्ती. उदाहरणार्थ भूक लागली की आपण जेवण करतो म्हणजे आपण त्या अन्नामधली उपयोगिता वापरतो. तर उपयोगिता ही अशी उपयोगिता ही अशा प्रकारची एक शक्ती आहे, वस्तू अथवा सेवेमध्ये ती असते. उपयोगिता या संकल्पनेच्या संदर्भामध्ये काही वैशिष्ट्ये आहेत. आता ही जी वैशिष्ट्ये उपयोगितेची आहे त्यामध्ये उपयोगिता ही स्थलसापेक्ष असते वैशिष्ट्य सांगता येईल. आता उपयोगिता स्थलसापेक्ष असते म्हणजे वस्तूची जागा बदलली की त्या वस्तूच्या उपयोगितेमध्ये बदल होतो. उदाहरणार्थ आपण जंगलामध्ये पाहतो की त्या ठिकाणी लाकूड भरपूर असतं पण त्या लाकडामध्ये फारशी उपयोगिता नाही, परंतु तेच लाकूड जर शहरामध्ये आणलं तर त्यामध्ये मात्र उपयोगिता निर्माण होते. म्हणजे उपयोगिता ही स्थलसापेक्ष असते. उपयोगिता ही व्यक्तिसापेक्ष असते हे तिचं दुसरं वैशिष्ट्य. तर व्यक्तिसापेक्ष असते म्हणजे व्यक्ती तितक्या प्रकृती या न्यायानं उपयोगिता बदलत जाणारी असते. उदाहरणार्थ चहा पिणाऱ्या व्यक्तीला चहामध्ये उपयोगिता वाटते तर जो चहा पित नाही त्याला चहामध्ये उपयोगिता वाटणार नाही, हे तिचं दुसरं वैशिष्ट्य.
उपयोगिता ही कालसापेक्ष असते, म्हणजे काळानुसार उपयोगिता बदलत जाणारी असते. उदाहरणार्थ आपण पावसाळ्याच्या दिवसामध्ये छत्री वापरतो, तर छत्रीमध्ये आपल्याला उपयोगिता वाटते, परंतु त्या छत्रीमध्ये हिवाळ्यामध्ये आपल्याला उपयोगिता वाटत नाही. म्हणजे उपयोगिता ही कालसापेक्ष आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. उपयोगिता आणि उपयुक्तता या दोन भिन्न संकल्पना आहेत. हे उपयोगितेचं चौथं वैशिष्ट्य. उपयोगिता म्हणजे वस्तू अथवा सेवेत मानवी गरज भागविण्याची असणारी शक्ती, तर उपयुक्तता म्हणजे वस्तूमुळे साधलं जाणारं मानवाचं हित. उपयोगिता आणि उपयुक्तता या भिन्न अशासाठी आहेत की प्रत्येक वस्तूमध्ये उपयोगिता असते, परंतु उपयुक्तता असतेच असं नाही. उदाहरणार्थ दुधामध्ये उपयोगिता आहे आणि उपयुक्तता सुद्धा आहे, परंतु दारूमध्ये फक्त उपयोगिता आहे. उपयोगिता ही नैतिकदृष्ट्या तटस्थ संकल्पना असते, हे उपयोगितेचं पाचवं वैशिष्ट्य. उपयोगिता ही नैतिकदृष्ट्या तटस्थ संकल्पना असते याचा अर्थ असा याचा अर्थ असा की काय योग्य काय अयोग्य याचा उपयोगिते विचार केला जात नाही किंवा त्याचा उपयोगितेशी संबंध नाही. नैतिक दृष्टिकोन उपयोगितेमध्ये येत नाही. उदाहरणार्थ दारू पिणं चांगलं आहे की वाईट आहे याचा उपयोगितेशी काही संबंध नाही. दारूमुळे माणसाची गरज भागवली जाते एवढंच फक्त आपण या ठिकाणी पाहतो, म्हणजे तिच्यात उपयोगिता आहे एवढंच आपण पाहतो. उपयोगिता ही गरजेच्या निकडीवर अवलंबून असते. आपल्याला वस्तूची गरज जेवढी तीव्र असेल तेवढी जास्त उपयोगिता मिळणारी असते. उदाहरणार्थ भूक लागलेल्या व्यक्तीला अन्नामध्ये जास्त उपयोगिता वाटेल, परंतु ज्याला भूक नाही त्याला त्या अन्नामध्ये उपयोगिता वाटणार नाही. म्हणजेच उपयोगिता ही आपल्या गरजेच्या निकडीवर अवलंबून असते. उपयोगिता मोजता येत नाही हे उपयोगितेचं सातवं वैशिष्ट्य. उपयोगितेचा संबंध मानवी मनाशी आहे आणि मनाचं मोजमाप करण्याचं साधन उपलब्ध नाही. त्यामुळे एखाद्या वस्तूचा उपभोग घेतल्यानंतर आपल्याला किती समाधान मिळतं हे आपण मोजू शकत नाही. तर अशी ही उपयोगितेची वेगवेगळी वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील.
सर, वस्तू व सेवांपासून उपयोगिता मिळवण्यासाठी अगोदर त्यांचं उत्पादन होणं तर आवश्यक आहे. आता उत्पादन म्हणजे नेमकं काय हे जर आम्हाला सांगता का?
उत्पादन या संकल्पनेचा व्यवहारातला अर्थ असा आहे की एखादी वस्तू निर्माण करणं. उदाहरणार्थ शेतकऱ्यानं अन्नधान्याचं उत्पादन केलं तर त्याला आपण व्यवहारामध्ये उत्पादन असं म्हणतो. किंवा साखर कारखान्यामध्ये साखर तयार केली गेली तर त्या साखरेत त्याला आपण साखरेचं उत्पादन असं म्हणतो. म्हणजे एखादी वस्तू निर्माण करणं या अर्थानं उत्पादन हा शब्द आपण व्यवहारात वापरतो, परंतु अर्थशास्त्रामध्ये एवढ्या मर्यादित अर्थानं हा शब्द वापरत नाही आपण. अर्थशास्त्रामध्ये उत्पादन हा शब्द अधिक विस्तृत अर्थानं वापरतात. उदाहरणार्थ कुणी वस्तूची वाहतूक करणारा असतो, कुणी वस्तूची साठवणूक करणारा असतो, कुणी वस्तूवर प्रक्रिया करणारा असतो. हे सगळे आपापल्या परीने उत्पादनच करत असतात. त्यामुळे आपण असं म्हणतो की उत्पादन म्हणजे उपयोगितेची निर्मिती. म्हणजे अर्थशास्त्र दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर वस्तू अथवा सेवेमध्ये उपयोगिता निर्माण करणं म्हणजे उत्पादन. आता जे आर हिक्स या अर्थशास्त्रज्ञानं उपयोगितेबद्दल उत्पादनाबाबत असं एक मत मांडलेलं आहे की विनिमयाच्या माध्यमातून दुसऱ्यांच्या गरजा भागविण्यासाठी केले जाणारे काम म्हणजे उत्पादन. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की वस्तूमध्ये उपयोगिता निर्माण करणं म्हणजे उत्पादन. वस्तूमध्ये सहा प्रकारांनी उपयोगिता निर्माण करता येते. आता ज्या ज्या प्रकारांनी उपयोगिता निर्माण करता येते त्या त्या प्रकारांनी उत्पादन होतं, म्हणून त्या सहा प्रकारांची माहिती आपण बघूयात. उपयोगिता ही सहा प्रकारची आहे. त्यातला स्वरूप उपयोगिता हा एक प्रकार. स्वरूप उपयोगिता म्हणजे वस्तूच्या स्वरूपामध्ये बदल केल्यानंतर निर्माण होणारी उपयोगिता. आता उदाहरणार्थ लाकडापासून खुर्ची तयार केली तर त्या खुर्चीमध्ये आपल्या दृष्टीने उपयोगिता निर्माण होती, स्वरूप उपयोगितेचं उदाहरण सांगता येईल. उपयोगिता ही कालसापेक्ष असते हे आपण मागं पाहिलेलं आहे. उपयोगिता काल उपयोगिता हा उपयोगितेचा दुसरा प्रकार. आता काल उपयोगिता म्हणजे एखादी वस्तू काही काळ जतन करून ठेवल्यामुळे त्या वस्तूत निर्माण होणारी उपयोगिता. उदाहरणार्थ उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वह्यांचं उत्पादन केलं आणि शाळा सुरू झाल्यानंतर ते बाजारामध्ये उपलब्ध करून दिलं तर त्या वह्यांमध्ये उपयोगिता निर्माण होणारी आहे, ही काल उपयोगिता. स्थल उपयोगिता हे उपयोगिता हा उपयोगितेचा अजून एक प्रकार आहे. स्थल उपयोगिता म्हणजे वस्तूच्या जागेत बदल केल्यामुळे निर्माण होणारी उपयोगिता. उदाहरणार्थ नदीतील वाळू शहरामध्ये आणली तर त्या वाळूमध्ये उपयोगिता निर्माण होते, म्हणजे एका अर्थाने ते उत्पादन आहे. स्वामित्व उपयोगिता हा उपयोगितेचा चौथा प्रकार. स्वामित्व म्हणजे मालकी. वस्तूच्या मालकी हक्कात बदल केल्यामुळे ही उपयोगिता निर्माण होते. उदाहरणार्थ एका पुस्तक विक्रेत्याजवळ पुस्तक आहेत, विद्यार्थ्यानं पुस्तक विक्रेत्याकडनं पुस्तक विकत घेतलं आणि त्याचा अभ्यास केला तर त्याच्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये उपयोगिता आहे. म्हणजे या ठिकाणी विक्रेत्यानं पुस्तक विकलं आणि विद्यार्थ्यानं खरेदी केलं म्हणजे मालकी हक्कात बदल झालेला आहे, त्यामुळे त्या पुस्तकात उपयोगिता निर्माण झाली. ज्ञान उपयोगिता हा उपयोगितेचा पाचवा प्रकार सांगता येईल. एखाद्या वस्तूच्या गुणवैशिष्ट्यांचं आपल्याला ज्ञान झालं की त्या वस्तूमध्ये आपल्या दृष्टिकोनातून उपयोगिता निर्माण होते. आता उदाहरणार्थ पारा या द्रवरूप धातूमध्ये उष्णतामानाबरोबर आकुंचन आणि प्रसरण पावण्याचा गुणधर्म आहे हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्याचा उष्णता मापकामध्ये वापर करण्यात आला. सेवा उपयोगिता हे उपयोग हा उपयोगितेचा सहावा प्रकार. आपण वेगवेगळ्या व्यक्तींच्या सेवा वापरत असतो. उदाहरणार्थ डॉक्टरांच्या सेवा, वकिलांच्या सेवा, शिक्षकांच्या सेवा, ह्या सेवा सुद्धा उत्पादनाचा एक भागच आहे. उदाहरणार्थ ज्यावेळी आपण आजारी पडतो त्यावेळी डॉक्टरांकडे जातो, ते आपल्यावर उपचार करतात आणि आपल्याला बरं वाटतं, म्हणजे डॉक्टरांच्या सेवेमुळे आपल्याला उपयोगिता मिळालेली आहे. तर असे हे उपयोगिते असे हे उपयोगितेचे सहा प्रकार आहेत. या सहा प्रकारांनी वस्तू अथवा सेवेमध्ये उपयोगिता किंवा आपण असं म्हणू की विनिमय मूल्य असणारी उपयोगिता निर्माण होते किंवा वस्तूच्या मूल्यामध्ये वाढ व्हायला मदत होते. त्यामुळे या सर्व प्रकारामुळे उत्पादनच होणार आहे.
सर, उत्पादन म्हणजे काय आणि त्याचे घटक कोणते हे आम्हाला समजलं, पण आता उत्पादन आपल्याला जर करायचं आहे तर त्याच्या काही पद्धती असतात का? का एकच एक पद्धत वापरून उत्पादन करता येतं आपल्याला?
आपण उत्पादनाचा अर्थ आता बघितला. उत्पादन करण्यासाठी आपल्याला चार उत्पादन घटकांची गरज असते. भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजन हे ते चार घटक आहेत. भूमी म्हणजे नैसर्गिक देणग्या, उदाहरणार्थ जमीन, पाणी, हवामान, नद्या, पर्वत, तर या सगळ्या या घटकांना आपण भूमी असं म्हणतो. श्रम म्हणजे मानवी श्रम, तर भांडवल म्हणजे भांडवली वस्तू. भांडवली वस्तूमध्ये इमारत, यंत्रसामुग्री, कच्चा माल इत्यादींचा समावेश होतो. आता हे जे तीन घटक आपण बघितलेत, भूमी, श्रम आणि भांडवल, हे स्वतःहून एकत्र येऊ शकत नाहीत, त्यांना कुणीतरी एकत्र आणावं लागतं. हे एकत्र आणण्याचं कार्य जे आहे त्याला आपण संयोजन म्हणतो. म्हणजे तीन घटक भूमी, श्रम, भांडवल हे तीन घटक एकत्र आणून त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं याला आपण संयोजन असं म्हणतो. हे संयोजनाचं काम संयोजक करतो. संयोजकाला कोणती वस्तू तयार करायची आहे, वस्तू कुठं तयार करायची आहे, वस्तू तयार करण्यासाठी कोणती पद्धत वापरायची आहे, हे सगळे निर्णय घ्यावे लागतात. वस्तू उत्पादन करण्यासाठी साधारणतः दोन पद्धती वापरल्या जातात. एक पद्धत भांडवल उत्पादन पद्धती आहे, तर दुसरी श्रम उत्पादन पद्धती आहे. आता भांडवल उत्पादन पद्धतीचा वापर आपण ज्यावेळी करतो त्यावेळी भांडवलाचा वापर जास्त आणि श्रमिकांचा वापर कमी केला जातो. याउलट श्रम उत्पादन पद्धती जी आहे, श्रम उत्पादन तंत्र आपण ज्याला म्हणतो, त्या तंत्राचा वापर करत असताना भांडवलाचा वापर कमी आणि श्रमिकांचा वापर जास्त केला जातो. तर कोणत्या प्रकारची उत्पादन पद्धत वापरायची हे संयोजक ठरवत असतो. आता उत्पादन पद्धती ठर कोणती उत्पादन पद्धती ठरवायची हे संयोजकांना ठरवताना त्या ठिकाणची परिस्थिती विचारात घ्यायला हवी असं साधारणतः आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. उदाहरणार्थ भारतासारख्या देशाची लोकसंख्या अवास्तव आहे, या लोकसंख्येला काम पुरवणं गरजेचं आहे. मग अशा देशामध्ये जर श्रमप्रधान उत्पादन पद्धतीवर भर दिला तर त्याचा रोजगार निर्मितीसाठी निश्चितपणे उपयोग होऊ शकेल.
सर, आत्ता तुम्ही सांगितल्याप्रमाणे उत्पादन तयार झालं, पण आता मला एखादी वस्तू समजा हवी आहे आणि तशा प्रकारची वस्तू एखाद्या व्यक्तीने तयार केली असेल तर ते मला कसं कळेल की या व्यक्तीने ही वस्तू तयार केली आहे आणि त्या व्यक्तीलाही कसं कळेल की मला या वस्तूची गरज आहे? आमच्या दोघांमध्ये हा जो संबंध आहे हा कशा तऱ्हेने निर्माण होतो?
आपण जे म्हणालात की कोणती वस्तू तयार केली हे मला कसं कळेल आणि जो वस्तू तयार करणार आहे त्यानं तयार की त्याला आपली मागणी कशी कळणारी असेल किंवा मला जे हवं आहे ते त्याला कसं कळणार असेल, हा जो आपला प्रश्न आहे तो मागणी आणि पुरवठा अशा दोन बाजूंशी निगडीत आहे. उदाहरणार्थ मला जी वस्तू हवी आहे हे त्या उत्पादकाला कसं कळेल, म्हणजे त्याला माझ्या मागणीची कल्पना कशी येईल.
म्हणजे हा मागणीचा भाग या ठिकाणी वेगळा आहे. साधारणतः व्यवहारामध्ये आपण एखाद्या वस्तूची इच्छा निर्माण होणं, वस्तू हवी आहे असं वाटणं, त्याला मागणी मानतो. म्हणजे इच्छा, गरज, मागणी हे एकाच अर्थाने आपण वापरतो. पण अर्थशास्त्रामध्ये मागणीचा अर्थ मात्र वेगळा आहे. अर्थशास्त्रामध्ये मागणी आहे याचा अर्थ असा की ती एखादी वस्तू आपल्याला हवी आहे असं वाटणं, म्हणजे वस्तू खरेदी करण्याची इच्छा आपल्या मनामध्ये असणं. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की वस्तू खरेदी करण्यासाठी आपल्याकडे साधनं असली पाहिजेत आणि ती खर्च करण्याची आपली तयारी असली पाहिजे. तिसरी गोष्ट, आपली मागणी कोणत्या किमतीला आहे याचाही स्पष्ट उल्लेख असला पाहिजे. त्यानंतर आपली मागणी कोणत्या वेळी आहे, म्हणजे कोणत्या काळासाठी आहे, त्याचाही स्पष्ट उल्लेख असला पाहिजे. ज्यावेळी हे चार घटक एकत्र येतात तेव्हा गरजेचं मागणीमध्ये रूपांतर होतं. आपल्याला मोजक्या शब्दामध्ये असं म्हणता येईल की विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला ग्राहक वस्तूचे किती न घ्यायला तयार आहेत हे सांगणं म्हणजे मागणी. आता वस्तूचा पुरवठा हा विक्रेत्याकडून होतो. बाजारामध्ये विक्रेते वस्तूचा पुरवठा करणारे असतात. पुरवठा म्हणजे विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला विक्रेता विक्रेते किती नग विकायला तयार आहेत हे सांगणं. आता बाजारामध्ये विक्रेते वस्तूचा जो पुरवठा करतात तो किमतीवर आणि वेळेवर अवलंबून असतो. म्हणजे कोणत्या किमतीला ते पुरवठा करणार आहेत आणि कोणत्या वेळी ते पुरवठा करणार आहेत याला या ठिकाणी महत्व आहे. तर अशा दोन संकल्पना आहेत, मागणी आणि पुरवठ्याच्या. आता तुम्ही जे म्हणालात की मला जी वस्तू हवी आहे ती मला साधारणतः उत्पादकाला कशी कळणारी आहे, तो कशी वस्तू तयार करणार माझ्यासाठी, आणि त्यानं जी वस्तू तयार केली ती साधारणतः बाजारामध्ये आल्यानंतर मला कशी कळणार आहे. तर बाजार यंत्रणा हा एक भाग या ठिकाणी असतो. किंमत यंत्रणा किंवा बाजार यंत्रणा आपण त्याला म्हणतो. म्हणजे ग्राहक त्याला जी वस्तू हवी असते ती वस्तू तो किमतीच्या माध्यमातून उत्पादकापर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे त्याला जी वस्तू हवी असते तिची तो मागणी करतो. ज्या वस्तू ग्राहकांना आवडतात त्या वस्तूंची ते मागणी करतात, त्यामुळे किमती वाढतात. किमती वाढल्या म्हणजे उत्पादकाच्या दृष्टिकोनातून तो ग्रीन सिग्नल असतो. ज्या वस्तूंच्या किमती वाढतात त्यांचं उत्पादन केलं तर त्याला नफा मिळणार असतो, म्हणून उत्पादक तशा वस्तूंचं उत्पादन करतात. आता उत्पादकानं उत्पादन केलं की तो आपली वस्तू विकण्यासाठी जाहिराती करतो. वस्तूची जाहिरात केली म्हणजे ग्राहकांना त्या वस्तूची कल्पना येते. आता बघा, हे दोन परस्पर विरोधी असे फोर्सेस आहेत. म्हणजे एक मागणी करणारा ग्राहकांचा वर्ग आणि पुरवठा करणारा उत्पादकांचा वर्ग, हे दोन्ही बाजाराच्या माध्यमातून एकत्र येत असतात आणि त्या ठिकाणी वस्तूंची त्यांची ही गरज जी आहे ती भागवली जाते, म्हणजे वस्तू खरेदी करण्याची आणि वस्तू विकण्याची.
सर, आता तुम्ही बाजाराचा उल्लेख केला, तर आता बाजार म्हणजे आमच्या गावात बाजार भरतो, त्याच्यानंतर भांडे बाजार आहे, कापड बाजार आहे, सोने बाजार आहे, आठवडे बाजार आहे.
तर बाजार म्हणजे हाच बाजार का? का अर्थशास्त्रामध्ये बाजाराला काही वेगळं महत्व किंवा अर्थ आहे?
बाजार हा शब्द व्यवहारामध्ये आपण भाजी बाजार, भांडी बाजार किंवा आठवडी बाजार अशा अर्थानं वापरतो. म्हणजे ज्या ठिकाणी ग्राहक आणि विक्रेते एकत्र येऊन वस्तूची खरेदी विक्री करतात त्या जागेला आपण बाजार असं मानतो. हा आपला व्यवहारातला अर्थ आहे. परंतु अर्थशास्त्रामध्ये बाजाराचा अर्थ व्यापक आहे. बाजारामध्ये ग्राहक आणि विक्रेते वस्तूची देवाणघेवाण करण्यासाठी समोरासमोर आलेच पाहिजे असं बंधन या ठिकाणी नाही. म्हणजे ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष वस्तूची खरेदी विक्री करू शकतात. आता उदाहरणार्थ एखाद्या विशिष्ट ठिकाणी ग्राहक आणि विक्रेते एकत्र येऊन वस्तूची खरेदी विक्री करतात, तोही बाजार आहे. त्याचबरोबर ग्राहक आणि विक्रेते पत्राच्या माध्यमातून, तारेद्वारे, फोनच्या सहाय्यानं किंवा टेलेक्सच्या माध्यमातून किंवा अगदी इंटरनेटच्या माध्यमातून, ई कॉमर्स हा जो प्रकार आहे त्या माध्यमातून ते वस्तूची देवाणघेवाण करू शकतात. त्यामुळं एखादं विशिष्ट स्थळ किंवा विशिष्ट जागा असा मर्यादित अर्थ अर्थशास्त्रामध्ये नाही. तर बाजारपेठ म्हणजे जेवढ्या भूभागावर वस्तूची देवाणघेवाण चालते असा भूप्रदेश. आता या संदर्भामध्ये काही व्याख्यांचा आपल्याला या ठिकाणी उल्लेख करता येईल. कुर्नो या फ्रेंच अर्थशास्त्रज्ञाने बाजाराचा अर्थ सांगितलेला आहे. त्याच्या मते बाजारपेठ म्हणजे एखादी विशिष्ट जागा नव्हे की जेथे वस्तूची खरेदी विक्री चालते. बाजारपेठ म्हणजे असा संपूर्ण भूप्रदेश की जेथील ग्राहक आणि विक्रेते यांच्यात परस्पर संबंध आहेत व त्यामुळे सारख्या वस्तूची किंमत सहजतेने व अल्पावधीत सारखी होण्याची प्रवृत्ती असते. या व्याख्येवरून आपल्याला बाजाराचे काही वैशिष्ट्य सांगता येतील. उदाहरणार्थ अर्थशास्त्रामध्ये बाजार म्हणजे एका वस्तूचा बाजार या अर्थानं हा शब्दप्रयोग केला जातो. बाजारासाठी वस्तूचं अस्तित्व असणं गरजेचं आहे. बाजारासाठी ग्राहक आणि विक्रेते हे दोन गट आवश्यक आहेत. बाजारामध्ये वस्तूच्या किमती समान होण्याची प्रवृत्ती असते हे तिचं एक वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल. अजून या व्याख्येचं एक वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल की बाजारासाठी भूप्रदेशाची गरज असते. ते तो एखादा गाव असेल, एखादा तालुका असेल किंवा सबंध जग सुद्धा असू शकतो. तर अशी ही कुर्नोने दिलेली बाजाराची व्याख्या आहे. परंतु ही व्याख्या पूर्ण स्पर्धा बाजाराशी निगडीत आहे. अलीकडच्या काळामध्ये बाजारात आपल्याला अपूर्ण स्पर्धा दिसते. त्यामुळे बाजाराच्या अनुषंगानं नव्यानं व्याख्या करण्याचा प्रयत्न आधुनिक अर्थशास्त्रज्ञांनी केलेला आहे. कार्ल स्कोल्ज आणि हॉवर्ड पॅटर्सन या दोन अर्थशास्त्रज्ञांनी बाजाराच्या संदर्भात वेगळी व्याख्या दिलेली आहे. त्यांच्या मते बाजार म्हणजे असा भूभाग ज्यात ग्राहक आणि विक्रेते यांचे एकमेकांशी प्रत्यक्ष अथवा मध्यस्थामार्फत परस्पर संबंध असतात आणि त्यामुळे बाजाराच्या एका भागातील वस्तूच्या किमतीचा दुसऱ्या भागातील त्याच वस्तूच्या किमतीवर परिणाम होतो.
या व्याख्येमध्ये त्यांनी तीन गोष्टींवर भर दिलेला आहे. एक म्हणजे बाजारासाठी वस्तू असायला पाहिजे, दुसरी गोष्ट म्हणजे ग्राहक आणि विक्रेत्यांची संख्या असली पाहिजे, आणि तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे ग्राहक आणि विक्रेते या दोघांमध्ये स्पर्धा असली पाहिजे. तर अशी ही या व्याख्येची वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील. थोडक्यात बाजार म्हणजे एखादी विशिष्ट जागा नाही, तर संपर्क माध्यमांच्या सहाय्यानं आपल्याला जेवढ्या भूभागावर वस्तूची देवाणघेवाण करता येईल तो संपूर्ण भूप्रदेश बाजार होऊ शकतो.
सर, बाजारात अनेक वस्तू उपलब्ध असतात.
हो
काही वस्तूंच्या उत्पादनात पाच पाच सहा सहा उत्पादक आहेत.
हो
तर आता या प्रत्येकामध्ये आपली वस्तू विकण्याकरता चढाओढ लागत असेल, मग ही चढाओढ किंवा आपली वस्तू विकण्याकरता प्रयत्न ते कशा तऱ्हेने करतात?
अगदी बरोबर आहे सर. तुम्ही विचारलेला प्रश्न अतिशय योग्य आहे की बाजारामध्ये अनेक उत्पादन संस्था जेव्हा एकाच प्रकारची वस्तू तयार करतात तेव्हा वस्तू विकण्यासाठी त्यांच्यामध्ये चढाओढ ही चालतेच. ह्या कंपन्या आपली वस्तू ग्राहकांच्या गळी उतरवण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून वस्तूची जाहिरात करतात. उदाहरणार्थ वृत्तपत्राच्या माध्यमातून आपल्या वस्तूची जाहिरात करणं, टीव्हीच्या माध्यमातून वस्तूची जाहिरात करणं किंवा रेडिओच्या माध्यमातून वस्तूची जाहिरात करणं. एवढंच नाही तर बस स्टँड, रेल्वे स्टेशन, रस्त्यावर देखील स्वतंत्र बोर्ड लावून वस्तूची जाहिरात केली जाते. अलीकडे आपण पाहतो की शहरामध्ये जुन्या वस्तू देऊन नवीन वस्तू पुरवण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. म्हणजे एक्सचेंज ऑफर आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीनं ग्राहकांना आपल्या वस्तूकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जातो. काही उत्पादक तर झिरो इंटरेस्ट रेटनं आपल्या वस्तू हप्त्यानं ग्राहकांना पुरवण्याचा प्रयत्न करतात. आता हा सगळा प्रकार जो आहे तो या उत्पादकामध्ये स्पर्धाच आहे, कारण वस्तू उत्पादन करणारे आता अनेक झालेले आहेत. एकाच प्रकारची वस्तू जेव्हा अनेक जण बाजारामध्ये विकायला आणतात तेव्हा प्रत्येक जण आपली वस्तू दुसऱ्यापेक्षा चांगली आहे हे दाखवण्यासाठी तिची जास्तीत जास्त जाहिरात करतो. जाहिरातीच्या माध्यमातून जेव्हा आपण वस्तू खरेदी करतो तेव्हा ग्राहकांना हा विचार केला पाहिजे की साधारणतः ती जी वस्तू आहे त्या वस्तूची जी गुणवैशिष्ट्ये जाहिरातीमध्ये सांगितलेली आहेत त्याप्रमाणे आहेत का? जर त्याप्रमाणे असतील आणि वाजवी किमतीला ती वस्तू आपल्याला मिळणारी असेल तर ती वस्तू घ्यायला काही हरकत नाही. म्हणजे ग्राहक चोखंदळ असणं अतिशय गरजेचं आहे. केवळ जाहिरात केली जाते, मोठी जाहिरात केली जाते म्हणून ती वस्तू आपण घेतली पाहिजे असं या ठिकाणी व्हायला नको. जर ग्राहकाला जास्तीत जास्त समाधान मिळवायचं असेल तर त्यासाठी ग्राहकानं अधिक चोखंदळ असणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद डॉक्टर नामदे. आपण आमच्या विद्यार्थ्यांना अर्थशास्त्रातील मूलभूत संकल्पनांविषयीची उपयुक्त माहिती दिली. त्या माहितीचा त्यांना विषयाचं आकलन होण्याकरता उपयुक्त होईलच, पण त्याशिवाय या तत्वांचा, विविध सिद्धांतांचा वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करून आपली जी मर्यादित साधन सामुग्री असते, जसं उत्पन्न, या उत्पन्नातून जास्तीत जास्त समाधान मिळवण्याचा प्रयत्न करण्याकरता ही तत्व, हे सिद्धांत याचा त्यांना फार चांगला उपयोग होईल. आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या विद्यार्थ्यांना जी उपयुक्त माहिती दिली त्याबद्दल मी माझ्या वतीने आणि विद्यापीठाच्या वतीने आपले आभार मानतो. धन्यवाद.